नमस्कार, मी Jayashree Jadhav, J J food and व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी दाखवणार आहे तुम्हाला मिसळपाव. त्यासाठी मी मटकी घरीच भिजवून मोड आणून घेतलेली आहे. छान प्रकारे मोड आलेले आहेत. आता मी स्वच्छ धुवून घेले, पाणी उकळायला ठेवलेलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडी हळद टाकून घ्यायले, मीठ टाकून घ्यायले, आणि थोडं तेल टाकून घेते. आता याला आपण एक दहा मिनिट शिजवून घेऊ. हे बघा, याच्यात मी मटकी टाकून देते आता. हे कांदे टमाटे चिरून घेऊ आपण आणि तव्यामध्ये किंवा कढईत भाजून घेऊ. चला आता हा कांदा आपण भाजून घेऊ. आधी जरा कोरडा भाजते मी, पुन्हा तेल टाकते. याच्यामध्येच मी टोमॅटो आणि हा लसूण मिसळणार आहे आणि चांगलं लाल भाजून घेणार आहे. हे बघा, हे मस्तपैकी असं भाजून घेतलंय टोमॅटो, कांदा आणि लसूण. आणि थोडा कांदा भाजल्यावर मग टोमॅटो आणि लसूण टाकले. आता याच्यात थोडी कोथिंबीर टाकून आपण फाईन पेस्ट करून घेऊ. अद्रक विसरली माझ्याकडून, अद्रक भाजून घ्यायली थोडी. हे अद्रक भाजले भाजलेले अद्रक याच्यात टाकून घेऊ, म्हणजे एकदाच मिक्सरला वाटू. याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकू आपण, जिरे टाकू, खोबरं राहिले आपलं, खोबरं भाजून घेऊ आपण आणि मिक्सरला लावून घेऊ. मी मोहरी टाकली, जिरे टाकले, वाटण टाकून घेले.
सगळं मिक्स वाटण. आता हलू घे की चमचा टाकले खोके. बघा मिसळ मसाला रामबंधूचा. आधी वाटीत किंवा प्लेटमध्ये बघायचं काही आहे का किडे बिडे. मी हा मसाला वापरला आहे. लाल तिखट, कलरचं तिखट, आणि मटकी. आणि आता ह्याच्यात हा रसा टाकून देऊ आपण काढलेलं पाणी. तुम्हाला किती पातळ करायचे त्यानुसार तुम्ही असं वाढवायचं. आणि मिसळ हे पातळच असते आणि याच्यामध्ये फरसाण टाकायचं असते. हे बघा, जास्त चांगली शिजू द्यायची, शिजण्यावरच मिसळ आहे. आता तर पहिलं उकडून घेतली आपण, पहिल्यांदा स्टार्टला अशी मिसळ घालून घ्यायची. बघा पद्धत आहे. आता याच्यावर फरसाण घालणार आहोत आपण. हे बघा, हा फरसाण टाकला. तुम्हाला जो पाहिजे तो फरसाण घ्या तुम्ही. त्याच्यानंतर तुम्ही थोडासा कांदा याच्यावर टाका. खायची ही ही माझी खायची स्टाईल आहे बरं. आणि आता मस्त तरी आणि रस्सा याच्यावर टाकून घ्यायचा असा झणझणीत चणचणीत मिसळ तयार. हे बघा, आपली नंबर एक क्वालिटीची मिसळ पाव तयार झालेला आहे. भाजून खा, कसंही खा, तुम्हाला आवडत असेल तर भाजून पाव खा, असे खा. आता मी सुनायला नाश्त्याला देते.